Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला नागदिवे कसे बनवायचे आहे आणि नागदिवे बनवल्यानंतर पूजेसाठी काय काय तयारी करावी लागेल आणि काय काय वापरावं लागेल हेही मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. अगदी नागदिव्याचं पीठ मळण्यापासून ते नागदिवे प्रज्वलित होईपर्यंत मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्लेट घेतलेली आहे, बाजरीची 1 वाटी पीठ, 1-2 वाटी पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. पाहू शकता एक छोटंसं माप तेल घालायचं आहे, जेणेकरून सॉफ्ट आपले नागदिवे होतील मस्त. आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. अगदी भाकरीचं ज्याप्रमाणे पीठ मळून घेतो ना त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुमच्या घरात जितके पुरुष आहेत त्याप्रमाणे प्रत्येकी 5-5 आपल्याला नागदिवे करावे लागतात आणि देवाचे 5. अशा प्रकारे नागदिवेची पारंपरिक पद्धत आहे. अशा प्रकारे अगदी घट्ट घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे. काही ठिकाणी गुळवणीचं पाणी करूनही बाजरीचं पीठ मळलं जातं आणि त्याचे नागदिवे केले जातात, पण आमच्या साईडला, इकडल्या साईडला मिठाचेच नागदिवे केले जातात. वेगवेगळ्या गावी वेगवेगळी परंपरा असते. प्रत्येक पुरुषाचे 5-5 प्रमाणे नागदिवे असतात बाजरीचे. कोणाचे बाजरीचे असतात, कोणाचे पेढ्याचे असतात, कोणाचे काही नवसाचे असतील ते असतात. आता अगदी जवळ आपली सट आलेली आहे, सट चालूच आहे म्हणा. अगदी नागदिवे जवळ आलेले आहेत. पाहू शकता किती सॉफ्ट डो बनवला आहे मी, मस्त असा. अशा प्रकारे थोडासा छोटासा गोळा घ्यायचा आहे, गोल गोल करायचा आहे, त्याला थोडासा असा लंबकुळा आकार करायचा आहे आणि अगदी असा अंगठ्याच्या साहाय्याने गोल गोल फिरवायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालता येईल. पाहू शकता अगदी सोपी प्रोसेस आहे, फक्त अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला फिरवायचं आहे.
असं गोल थोडासा हे करायचं आहे खुलगट भाग आणि दिव्यासारखं थोडंसं पुडी दाबून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त दिवा करायचा आहे. आणखीन एक तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो, अशा प्रकारे घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडासा लंबकुळा आकार करायचा आहे आणि अंगठ्यानं गोल गोल फिरवायचा, अंगठ्यामध्ये घालायचा आणि इतर बोटाने गोल गोल फिरवायचा आहे. तसंच खालच्या साईडलाही फिरवायचा आहे आणि एकंदर आपल्याला खोलगट भाग करून घ्यायचा आहे. जास्त खोलगट भाग वरती घ्यायचा आहे जेणेकरून आपल्याला त्यात तूप घालता येईल. आणि अशा प्रकारे आपल्याला नागदिवा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडंसं दाबायचं आहे. पहा कसा दिवा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आता मी पूर्ण दिवे करून घेते. एकंदर अशा प्रकारे मी पूर्ण 15 नागदिवे करून घेतलेले आहे. देवाचे 5 आणि घरातल्या पुरुष व्यक्तीचे दोन आहेत तर दोघांचे 5-5 अशा प्रकारे मी 15 नागदिवे करून घेतलेले आहे. पहा खूप सोपे, सहज तुम्हाला जमतील. अशा प्रकारे पूर्ण आता 15 झालेले आहेत. शकता अशा प्रकारे आपले मस्त असे नागदिवे झालेले आहेत. आता आपल्याला पुरण हे पोहे चाळायची चाळणी घ्यायची आहे. त्याला थोडंसं तूप लावायचं आहे आपल्याला. साजूक साजूक तूप थोडंसं टाकून घेतलं आहे मी, ते लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपले नागदिवे चिटकणार नाहीत आणि मस्त असे वाफलले जातील. आणि अशा प्रकारे एक एक करून आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी पूर्ण आता ठेवून घेते. पाहू शकता किती व्यवस्थित झाले आहेत आणि किती मस्त दिसत आहेत. तर एकंदर मी पूर्ण असे नागदिवे ठेवून घेतले आहेत. कढई घेतलेली आहे, कढईत पाणी ठेवलेलं आहे उकळी यायला. पाणी गरम झालेलं आहे, मस्त अशी गरम झालं आहे. आणि ही पोहे चाळायची चाळणी आपल्याला अशा प्रकारे ठेवायची आहे त्यात, आणि वरती आपल्याला अशा प्रकारे प्लेट झाकून ठेवायची आहे जेणेकरून मस्त असे आपले नागदिवे वाफलले जातील. आणि हे आपल्याला प्रोसेस कंप्लीट 10 मिनिटं करायची आहे जेणेकरून व्यवस्थित नागदिवे वाफलले जातील. स्लो गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला.
पाहू शकता मस्त अशी वाफ निघत आहे आणि आपले प्लेट काढून घेऊया. आपले नागदिवे हे मस्त वाफरले आहेत. प्रथम मी पकडीनं प्लेट काढून घेते. खूप गरम झालेली आहे. पाहू शकता किती मस्त नागदिवे आहेत. त्या कंडिशनमध्ये एकदम परफेक्ट वाफरले आहेत. अजिबात काही सदा ही झाले नाही, त्याच्या आकारात बदल झालेला नाही. तर चला मग आता आपण गॅस बंद करूया प्रथम आणि हे नागदिवे आपल्याला थंड व्हायला साईडला ठेवूया. पकडीच्या साह्याने मी खाली काढून घेते आणि थंड व्हायला ठेवते. नागदिवे थंड झालेले आहेत. तर आता आपण एक एक नागदिवे प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता किती मस्त इझी निघतात. तुम्ही कोणताही पहा कसा मस्त निघत आहे. अशा प्रकारे मी पूर्ण नागदिवे आता काढून घेते मैत्रिणींनो आणि अशा प्रकारची लाईन करून घेते. पाहू शकता किती मस्त झाले आहेत. अगदी काही सध्या प्रॉब्लेम झालेला नाही उकडण्यात, जसेच तसे व्यवस्थित उकडले गेलेले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण नागदेव आपले काढून झालेले आहेत. तर आपण आता पाच पाचचे 3 लाईनी केलेले आहेत मी. पहा आता आपल्याला ह्याच्यामध्ये सुरुवातीला थोडा थोडा भात घालायचा आहे. अगोदर नागदेव्यात थोडा थोडा भात घालायचा आहे अशा प्रकारे. अगदी थोडा, माझ्याकडे मी ऑलरेडी अगोदरच भात करून घेतला होता. अगदी नागदिवे आता जवळ आलेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे अगदी व्यवस्थित पारंपरिक पद्धतीनं नागदिवे सहज करू शकता. अशा प्रकारे पूर्ण नागदिव्यात आपल्याला भात घालायचा आहे. तसंच आपल्याला हरभऱ्याची भाजी असेल तर हरभऱ्याची भाजी घालायची आहे आणि हरभऱ्याची भाजी नसेल तर मेथीची भाजी, शेपूची भाजी अशा प्रकारे ठेवायची आहे. पाहू शकता पूर्ण ह्याला तुम्ही ठेवू शकता किंवा फक्त 5 ह्याला तुम्ही ठेवू शकता. पहिले 5 जरी पुजले तरी काही हरकत नाही. भात झालेला आहे. आता आपण साजूक तूप गरम करून घेऊया. प्रथम साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे घालू शकता किंवा डायरेक्ट वाती ही तुम्ही भिजवून लावू शकता. तुम्ही ह्या आता जोड वाती आपल्याला लावायची आहे.
ही एक एक वात जी आहे ती 5 वातीपासून बनलेली आहे. ती तुपात बुडवायची आहे आणि अशा प्रकारे वरती ठेवायची आहे. तुम्ही पहिले 5 जरी पाजळले तरी चालेल. तर अशा प्रकारे मी ही 5 वातीची तुपात बुडवून पूर्ण पाची ह्याला मी ठेवते. तूप गरम आहे त्यामुळे थोडासा पोळत आहे, थोडंसं उरलेलं तूप ही मी त्याच्यात घालत आहे, जेणेकरून मस्त आपले नागदिवे पाजळले जातील. अशा प्रकारे आपली प्रोसेस झालेली आहे पूर्ण. आता कुंकू लावून घेऊया आपण, थोडंसं कुंकू लावून घेऊया, हळद हळदी कुंकू लावून घेऊया अशा प्रकारे. आणि चला दिवे मस्त अशा आपल्या वाती लावून झालेल्या आहेत. आता आपण मस्त असे पाजळायचे आहेत. अशा प्रकारे पूर्ण पाजळू शकता किंवा पुढले 5 पाजळू शकता तुम्ही. अशा प्रकारची पारंपरिक पद्धतीचे नागदिवे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि तुमच्याकडले कसे नागदिवे असतात तेही कमेंट सोबत खाते तर कोणी सपक वरणात खाते, खूप मस्त टेस्टला लागतात खाताना. नक्की ही रेसिपी खाण्यासाठी तरी ट्राय करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. सपक वरणासोबत मस्त नागदिवे लागतात, प्लीज एकदा नक्की ट्राय करा मैत्रिणींनो.